अवैधरित्या गोमांस वाहतूक विक्री करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यासाठी पोलिसांकडून कठोर पावले उचलली जात आहेत. एकवीस एप्रिलला युनिट क्रमांक दोनचे विशाल कुवर तसेच समाधान वाजे यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीत एकजण गोवंश जनावरांची कत्तल करून त्यांचे मांस विक्री करण्याकरता रिक्षामध्ये घेऊन सुभाष रोड, नाशिक रोड येथे विक्री करता येणार असल्याची खबर मिळाली. पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी छापा कारवाई करून एक संशयित हा त्याच्या ताब्यातील रिक्षा ही सुभाष रोड बाजूकडून मालधक्का रोडच्या दिशेनं जाताना दिसला. त्यास पकडून रिक्षामधील संशयित रिजवान खाजा कुरेशी यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातील रिक्षामध्ये गोवंश जनावराचे सुमारे एकशे एकोणतीस किलो मांस मिळून आल्यानं त्याला ताब्यात घेतलंय. पोलिसांनी तात्काळ पशुवैद्यकीय अधिकारी यांना बोलावून मांस चेक करून ताब्यात घेऊन सदरचे मांस हे तो विक्री करण्याकरता नेत असल्याचं निष्पन्न झालं. त्यावर पंचनामा करून वाहनासह एकूण पन्नास हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन संशयित रिजवान खाजा कुरेशी याच्याविरुद्ध प्राणी संरक्षण कायद्यान्वये नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील मनोहर शिंदे, संजय सानप, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडबहाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे यांनी केली आहे.